हाय, तर स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता इकडं नवरात्रीची खूप तयारी चालू आहे आमच्या इकडं आणि मंडळाचे अध्यक्ष आपण आहे. <laughs> तर चला, असा अध्यक्ष आहे तर मी पण चालले आहे तयारीच करायला. बघू शकता असं रात्रीचं बाहेर व्ह्यू मस्त होता आणि आम्ही पण निघालो आहे देवीसाठी शॉपिंग करायला. तर चला जाऊया, शॉपिंग करूया. मग फायनली आम्ही पोचलो शॉपिंगच्या ठिकाणी, म्हणजे आमच्या इथे. बघ कसं गजमजले मार्केट, एकदम फुल गर्दी होती. कि- किती लोक शॉपिंग करायला आलेले बघा. मी पण फिरत होते, बघत होते काय काय घ्यायचं आहे. मग मी घरूनच सोचून आले होते म्हणजे काय काय घ्यायचं आहे वगैरे. इकडं चालू होतं बघत बघत. मग फायनली मला भेटलं बघा, देवीसाठी दागिने चाल घ्यायचे होते खूप सारे. मग इकडे मी खूप खूप छान छान दागिने दिसले, मग मी घेतले बघा. खूप छान छान आहे बघा, असे देवीसाठी मोठे मोठे दागिने पाहिजे ना, मग पाहिजे तसे मला भेटले आणि मी फटाफट घेतले. हे होतं कमरपट्टा, हे दोन गळ्यातलं आणि देवीसाठी मंगळसूत्र. इकडे नथ पण घेतली बघा, मस्त मस्त. एवढं सारं सामान घेतलं मी देवी आईसाठी. आणि इकडे सामान वगैरे झालं, घेतलं आणि पुढे गेलो बघा. खा बाहेर गेलं म्हणजे आहो चारणार असं कधी झालंच नाही. मग त्यांनी मागवला वडापाव, डाळ वडा सगळं खाऊन आम्ही बघा इकडं गरम गरम होत होतं. ही आहे आमच्या साईडची चौपाटी, बघू शकता. मस्त असा एक वडापाव एन्जॉय केला, मस्त होता, गरम गरम भारी वाटत होता. नाही खायचं म्हणते तरी पण की बाहेर गेलं ना, खाल्लं नाही ना असं वाटतं, काही खाल्ल्यासारखंच वाटत नाही. खूप गरम गरम मस्त होते. मग एक एक खाल्ला ना. आहोंच्या इकडं फोनवर फोन असतात, काय माहिती ते फोनमध्येच बिझी असते जास्त वेळ. तर जाऊ द्या म्हटलं. मग त्यांचं फोनवर बोलून झालं, आम्ही निघालो पुढच्या रस्त्याला. हे बघा, साहेब मागं होते, मी पुढे होते. आज फर्स्ट टाईम त्यांच्या पुढे होते, नाहीतर मागं मागंच असते. मग मस्त रस्त्यामध्ये जाताना मला पपई भेटली फ्रेश फ्रेश. मग फ्रेश फ्रूट दिसले की मी सोडत नसते. मस्त असे एक पपया घेतली बघा, किती छान फ्रेश फ्रेश फ्रूट्स होते. मग मी फक्त घेतली पपया आणि निघालो. बघा कसं भारी व्ह्यू होता, एकदमच मस्त मस्त. अशा व्ह्यूमध्ये चालायला भारी वाटत होतं. मग फायनली पोहोचलो दुसऱ्या ठिकाणी. तर चला कुठं चाललो आहे दुसरीकडे. मग चाललो होतो आम्ही भाजी मार्केटमध्ये. इकडं मला आहोनी सोडला आणि ते गेले पोरांसाठी खायला आणायला. मग मी तिकडे जाऊन भाज्या होत्या मस्त मस्त इकडे हिरव्या हिरव्या. मग मी थोडीफार भाजी घेतली. आहोच घेतात पण ते म्हटले मी एक माझं काम करतो, तू तुझं काम कर. मग मस्त इकडे भाजी घेत होते भैयाला बोलत बोलत. मग मी घेतली पहिली गोष्ट कोथिंबीर घेतलेली. मग ते बोलले तीसला तीसला, तर मी म्हटलं वीसला द्या, पाऊस आहे ना, खूप भाज्या महाग झाल्यात, खूप म्हणजे खूपच. मग मी त्यांना असं मेथी वगैरे घेतली आणि पैसे देत होते आणि कॅमेरा पकडाय कोण नव्हतं, मीच होते. मग असं झालं, जाऊन द्या चला. हे बघा काय झालं मलाच नाही माहिती. इकडं मस्त मार्केटमध्ये खूप शा गर्दी होती. मग परत दुसऱ्या नेक्स्ट ठिकाणी गई आणि असे मस्त टमाटर घेतले छान छान लाल लाल बघून.
एकदम लाल लाल बघून आऊस घेतात ना. मला एवढं जास्त मी भाज्या वगैरे काही घेत नाही बरं का, पण जाऊ द्या, कधी तर घ्यायला लागतं असं. मग घेतल्या मी छान छान टमाटर. मग गेले गाजर घ्यायला. बाहेरचं पण खाते ना असं, हे पण खाते. मग गाजर वगैरे घेतले मॉर्निंगमध्ये खायला आणि पोरांचा टिफिनला उद्या घेतल्या मस्त अशा छोट्या छोट्या भेंडी. किती क्यूट क्यूट होत्या, पण वेचायला खूप वेळ लागला. मग काढून काढून घेतल्या खूप साऱ्या भेंड्या. मग फायनली आलो परत एकदा लोकेशनवर आपल्या. बघू शकता कसला भारी व्ह्यू. तयारी फुल चालू आहे. मग घरी आले आणि आमची बच्चा पार्टी खायला काय आणती बघत होती. हे बघा, आमची लेकरं बच्चा पार्टी वाटच बघत बसतात, काय आणती काय नाही. कोण पातीले घेते, कोण काय घेते, कोण काय घेते. मग त्यांना मागवली होती चायनीज बाहेरून. हे बघा, बाहेरचं खायचं म्हणलं की सगळे जमतात. ही आमची बच्चा पार्टी आहे. हे आमचं एक पिल्लू आहे, कॅमेऱ्यासमोर नाही येत. तर मग बच्चा पार्टीला दिलं खायला. लेकरांचं बघायचं काम चालू होतं, काय आणले काय नाही. आणि ह्या दोघांचं भांडणं असतं नेहमी. तर चला जाऊन द्या. इकडं मस्त पोरं टाइमपास वगैरे करत होते, त्यांच्यासोबत थोडंफार हे नाही आणलं का ते आणलं का असं बोलत होते. मग त्यांना दिलं खायला. मग ते तिकडं मस्त.